जगातल्या सर्व प्राणीमात्रांमध्ये विचार, लेखन आणि वाचन करण्याची क्षमता फक्त मानवाकडेच आहे. याच देणगीच्या साह्यानं मनुष्य जीवसृष्टीत सर्वश्रेष्ठ ठरलेला आहे. आजपर्यंतचे सर्व मौलिक विचार आणि ज्ञान साठवण्याचं काम ग्रंथ करतात. या ग्रंथांचं जतन करणं आणि ते गरजूंना किंवा कुणालाही उपलब्ध करून देणं हे काम ग्रंथालय करतात. अशा या ग्रंथालयांविषयी बोलताना पु ल देशपांडे म्हणतात,
आता तुमच्याकडे कुंभमेळा चाललेला आहे, पण खरा अमृत कुंभ जर कुठे बघायचा असेल तो वाचनालयातच असतो. त्याच्यामध्ये जे स्नान घडतं ते शरीराला घडत नाही, ते मनाला घडतं. मनाला जिथे स्नान घडतं ती जागा तीर्थ या नावाने ओळखली जाते आणि बाकीचं पाणी असतं.
आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे, यत्न करू शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, वाटू शब्दधन जनलोका. तुकारामांनी म्हटलेल्या या शब्दधनाच्या संपत्तीचं भांडार म्हणजेच ग्रंथालय. अशा या ग्रंथालयांचं सेवेच्या स्वरूपानुसार प्रामुख्यानं तीन प्रकारांमध्ये वर्गीकरण केलं जातं. पहिला प्रकार शैक्षणिक ग्रंथालय, दुसरा विशेष ग्रंथालय आणि तिसरा सार्वजनिक ग्रंथालय. शैक्षणिक ग्रंथालय या प्रकारात पुन्हा तीन उपप्रकार आहेत: शालेय ग्रंथालय, महाविद्यालयीन ग्रंथालय आणि विद्यापीठीय ग्रंथालय. सर्वप्रथम आपण पाहूया नामांकित शालेय ग्रंथालय. काकासाहेब गाडगीळ, नासी फडके, सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांच्यासारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाची माणसं ज्या शाळेनं महाराष्ट्राला दिली तेच हे पुण्याचं नुमवी म्हणजेच नूतन मराठी विद्यालय. या ग्रंथालयाचा हा देवघेव विभाग. ग्रंथालयातल्या भिंतीवरची ही साहित्यिकांची आणि विचारवंतांची चित्र अभ्यासू वातावरणाला पोषक ठरतात. ही आहे ग्रंथपालांची खोली. या खोलीतून संपूर्ण ग्रंथालयाच्या कामकाजावर लक्ष ठेवता येईल अशी व्यवस्था आहे.
प्रयत्न करूया आणि आपले जे संदर्भ ग्रंथ आहेत ते त्यामध्ये आणखी भर कशी पडते.
शिक्षकांना अभ्यासासाठी अनेक प्रकारची संदर्भ पुस्तकं या ग्रंथालयात उपलब्ध आहेत. ही शिक्षकांसाठी असलेली स्वतंत्र अभ्यासिका. विद्यार्थ्यांच्या हस्तलिखितांचा उत्तम संग्रह या ग्रंथालयात आहे.
या ग्रंथालयात जुन्या पुस्तकांचा संग्रह एका खास विभागात ठेवलेला आहे. वाङ्मयाची आवड असलेले विद्यार्थी याचा आवर्जून लाभ घेतात. ग्रंथालयात हजारो नवीन पुस्तकही आहेत. ही पुस्तकं खास करून शालेय विद्यार्थ्यांच्या मानसिक जडणघडणीसाठी उपयुक्त आहेत. ही आहे विद्यार्थ्यांची अभ्यासिका. विद्यार्थी फावल्या वेळेत इथे येऊन अभ्यासाला बसू शकतात, तसंच इथली संदर्भ पुस्तकं वापरून नोट्स काढू शकतात. इथल्या खुर्च्या खास करून विद्यार्थ्यांना वापरायला सोयीच्या अशा बनवलेल्या आहेत. हा आहे वृत्तपत्रातल्या कात्रणांचा संग्रह. हा कात्रणांचा संग्रह उत्तम प्रकारे विषयवार वर्गवारी करून जतन केला आहे. हव्या त्या नेमक्या विषयावरचा संदर्भ सापडणं हे त्यामुळे सोपं झालेलं आहे. या ग्रंथालयाचा आणखी एक अभिनव उपक्रम म्हणजे पेटी वाचनालय. यामध्ये वेगवेगळ्या इयत्तांप्रमाणे विशिष्ट प्रकारची पुस्तकं बाजूला काढून त्या त्या वर्गांना वाचायला दिली जातात. अन्य शालेय साहित्याचं वितरणही या ग्रंथालयातूनच होतं. शालेय ग्रंथालयातून योग्य ग्रंथसंस्कार झालेलं मन पुढे महाविद्यालयात मोठमोठ्या ग्रंथराजांशी सहज जवळीक करतं. आणि या दृष्टिकोनातून पाहिलं तर शालेय ग्रंथालयांची जबाबदारी किती मोठी आहे हे लगेच लक्षात येतं. महाविद्यालयीन ग्रंथालयाचं स्वरूप समजून घेण्यासाठी आपण मुंबईच्या वझे महाविद्यालयाचं ग्रंथालय पाहूया. हे आहे ग्रंथालयाचं प्रवेशद्वार. या ग्रंथालयाची नियतकालिक विभाग आणि मुख्य ग्रंथालय अशा दोन विभागात विभागणी केलेली आहे. हा देवघेव विभाग. हा तालिका विभाग देवघेव विभागाच्या जवळच आहे. या ग्रंथालयात मुद्दामच अशा प्रकारच्या सरकत्या कपाटांचा उपयोग केला गेला आहे. यामुळे ग्रंथालयाच्या जागेची बचत होऊन जास्तीत जास्त जागा वाचनासाठी उपलब्ध झाली आहे. ही आहे विद्यार्थ्यांसाठी भव्य अशी अभ्यासिका. इथे भरपूर उजेड आणि खोलीत हवा खेळती राहील अशी व्यवस्था केलेली आहे. अभ्यासिकेजवळच उत्तमोत्तम संदर्भ ग्रंथ आणि शैक्षणिक अभ्यासक्रमांवर आधारित पुस्तकं उपलब्ध आहेत.
हे आहेत मुख्य ग्रंथपालांचा कक्ष आणि संगणक कक्ष. या महाविद्यालयातही संगणकीय तालिकीकरणाचं काम चालू आहे. ही आहे शिक्षकांसाठीची अभ्यासिका. या ग्रंथालयात शैक्षणिक अभ्यासक्रमावर आधारित पुस्तकं, तांत्रिक कॅटलॉग्स, चार्ट्स, टेबल्स आणि उपयुक्त अशी दृकश्राव्य साधनं उपलब्ध आहेत. आणि हेच महाविद्यालयीन ग्रंथालयाचं वेगळेपण आहे. प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इथं स्कॉलर कार्डची सोय आहे, ज्यायोगे अशा विद्यार्थ्यांना विशेष पुस्तकांचा तसंच दुर्मिळ पुस्तकांचा लाभ घेता येतो. या ग्रंथालयाचं आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे हा दृकश्राव्य साधनांचा विशेष संग्रह. इथून विद्यार्थ्यांना चित्रफिती आणि ध्वनिफिती म्हणजेच व्हिडिओ आणि ऑडिओ कॅसेट्स घरी दिल्या जातात. महाविद्यालयातून यशस्वी आयुष्याकडे वाटचाल करणारा विद्यार्थी हा सुसंस्कृत आणि सर्जनशील नागरिक असावा, यासाठी ही महाविद्यालयातली ग्रंथालयं बहुमोल कार्य करतात. आता आपण मुंबई विद्यापीठाच्या ग्रंथालयाची ओळख करून घेऊया. हे ग्रंथालय मुंबईतल्या फोर्ट या ठिकाणी आहे. इंग्रजांचं भारतावरचं राज्य हा जरी अप्रिय विषय असला तरी त्यांनी इथं बांधलेल्या वास्तू हा मात्र कौतुकाचाच विषय आहे. राजाबाई टॉवर या प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तूत असलेलं हे ग्रंथालय म्हणजे ब्रिटिशकालीन वास्तुशास्त्राचा एक विलोभनीय आणि देखणा सुंदर नमुना आहे. ग्रंथालयाचा हा तळमजला. प्रवेशद्वारापाशीच जागतिक पातळीवरच्या नामवंत साहित्यिकांचे हे कोरलेले पुतळे लक्ष वेधून घेतात. इथं डाव्या बाजूस आहे प्रकांड पंडित महामहोपाध्याय भारतरत्न पा वा काणे कक्ष. काणे यांच्या बहुमोल ग्रंथसंग्रहाचं इथे जतन केलं आहे. तळमजल्यावर उजव्या बाजूला आहे हा ग्रंथालयाचा संदर्भ विभाग. इथे वेगवेगळे संदर्भ ग्रंथ तसंच मोठ्या आकाराची दुर्मिळ पुस्तकं उपलब्ध होतात. ही आहेत विविध संदर्भ ग्रंथांची कपाटं.
आता आपण आलो आहोत पहिल्या मजल्यावर. देवघेव विभागाच्या दुतर्फा असणारं हे भव्य आणि उत्तुंग असं वाचनालयाचं दालन. इथं आपल्याला दिसतात लेखक, कवी आणि विचारवंतांची उत्कट शिल्प. राजाबाई टॉवरच्या बाह्य वास्तुसौंदर्याला अगदी साजेसं असं हे अंतरंग. संशोधक आणि विद्यार्थी इथल्या विपुल ग्रंथभांडाराचा लाभ घेत असतात. वाचनालयाच्या या दालनाची उंची आणि भव्यता एक वेगळंच गंभीर परंतु अभ्यासू वातावरण निर्माण करतात. संशोधनातली आवश्यक आणि नेमकी माहिती मिळवण्यासाठी मोठ्या आशेनं विद्यार्थी या ग्रंथालयाकडे पाहतात आणि तितक्याच मोठ्या आशेनं हे ग्रंथालय देखील विद्यार्थ्यांकडे आणि त्यांच्या संशोधनाकडे पाहतं. या ग्रंथालयात दुर्मिळ अशा पोथ्यांचा संग्रह आहे. हा आहे मुख्य देवघेव विभाग. जिना उतरून गेल्यावर या इथे आहेत ग्रंथसंग्रहांची कपाटं. अनेक विषयांवरची वर्गवार पुस्तकं वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये किंवा रॅक्समध्ये अनुक्रमानं संग्रहित केलेली आपल्याला इथे दिसतात. शास्त्र, इतिहास, गणित, भूगोल, वाङ्मय अशा अनेक विषयांवरची पुस्तकं आपल्याला इथे दिसतात. या ग्रंथसंग्रह विभागाची रचनाही वैशिष्ट्यपूर्ण आहे. हा आहे विद्यापीठाचा संग्रहालय विभाग. अनेक दुर्मिळ हस्तलिखित, पत्र, चित्र, पोथ्या इथे जतन करून ठेवलेले आहेत. या इथे आपल्याला काही दिग्गजांची हस्ताक्षरं पाहता येतात. हे आहे लोकमान्य टिळकांचं हस्ताक्षर आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हस्ताक्षर. आणि या इथे दिसतायत त्या हस्तलिखित पोथ्या. दरवर्षी सुमारे 20,000 वाचक या ग्रंथालयाचा उपयोग करतात. यशवंत कृष्णाजी कुंटे, DN marshal अशा विद्वान ग्रंथपालांनी या ग्रंथालयाला अधिकाधिक समृद्ध केलं आहे.
जे ग्रंथालय एका विशिष्ट ज्ञानशाखेतल्या पुस्तकांचा संग्रह करतं किंवा एखाद्या ठराविक हेतूसाठी ग्रंथ संग्रहित करतं त्याला विशेष ग्रंथालय असं म्हणतात. उदाहरणादाखल आपण पाहूया TIFR अर्थात Tata Institute of Fundamental Research या मुंबईच्या संस्थेचं ग्रंथालय. विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांना वाहून घेतलेले शास्त्रज्ञ आणि संशोधक यांची TIFR ग्रंथालय ही पंढरीच आहे. या ग्रंथालयाचे नियतकालिक विभाग, पुस्तक विभाग आणि वाचन विभाग असे 3 विभाग आहेत. विज्ञान आणि तंत्रज्ञानाची 500हून अधिक नियतकालिकं या ग्रंथालयात जगभरातून नियमितपणे येत असतात. इथले भौतिकशास्त्र, गणित, विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांवरचे विविध ग्रंथ संशोधकांना तसंच शास्त्रज्ञांना विविध माहिती पुरवत असतात. शास्त्रज्ञांना हव्या त्यावेळेस ग्रंथ उपलब्ध करून देण्याचं व्रत घेतलेलं असं हे ग्रंथालय. हा आहे देवघेव विभाग. हे ग्रंथालय रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी देखील सकाळी 8 ते रात्री 10 उघडं असतं. थोडक्यात या ग्रंथालयाला कधीच सुट्टी नसते. इंटरनेटवरून काही संदर्भ पाहायचे असतील तर तशी सोयही TIFR ग्रंथालयानं संशोधकांना उपलब्ध करून दिलेली आहे. हे आहेत ग्रंथालयाच्या पुस्तकांचे विविध विभाग. विज्ञानातल्या विविध विषयातली हजारो संदर्भ पुस्तकं असलेल्या TIFRच्या या ग्रंथालयाचा आजवर अनेक शास्त्रज्ञांनी आणि संशोधकांनी लाभ घेऊन देशाच्या समृद्धीत अमूल्य अशी भर टाकलेली आहे. ग्रंथ वर्गीकरणासाठी युनिव्हर्सल डेसिमल ही सुटसुटीत पद्धत या ग्रंथालयानं वापरलेली आहे. एखाद्या विषयातल्या मुद्द्यासंबंधी आपल्याला वाचन करायचं असेल आणि त्या मुद्द्याविषयीचं विवेचन कोणत्या पुस्तकात आहे हे ठाऊक नसेल तर संगणकाला त्या मुद्द्यातला एखादा महत्त्वाचा शब्द, ज्याला कीवर्ड म्हणतात, तेवढा पुरवला की आपल्याला हवी ती सर्व माहिती क्षणार्धात संगणकाच्या पडद्यावर दिसू लागते. उदाहरणार्थ इलेक्ट्रॉनिक्स हा शब्द टाईप केला तर त्या विषयावरची सगळी पुस्तकं स्क्रीनवर दिसतात. सुलभ तालिकीकरण करण्यासाठी या ग्रंथालयानं बार कोडिंग पद्धतीचा अवलंब केलेला आहे. भारतातल्या अनेक शास्त्रज्ञांचं आणि संशोधकांचं प्रेम मिळवणाऱ्या या ग्रंथालयानं नुकतीच आपली सुवर्ण जयंतीही साजरी केली आहे.
विशेष ग्रंथालयाचं आणखी एक उदाहरण देता येईल, ते म्हणजे पुण्याच्या भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिरम या संस्थेतल्या ग्रंथालयाचं. या ग्रंथालयात हजारो ग्रंथांचा आणि हस्तलिखितांचा खजिना आहे. संस्कृत भाषा, संस्कृत साहित्य, प्राच्यविद्या, प्राचीन भारताचा इतिहास आणि संस्कृती या विषयांचे कित्येक देशी आणि परदेशी अभ्यासक जगाच्या कानाकोपऱ्यातून इथं नेहमी येत असतात. इथल्या ग्रंथांचं वर्गीकरण आणि तालिकीकरण मात्र स्वतंत्र आणि वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. प्राच्यविद्या पंडित रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांच्या व्यक्तिगत संग्रहातले 3-3.5 हजार ग्रंथ जसे वेगळा ग्रंथसंग्रह म्हणून इथे जतन केले आहेत, तसेच इतर अनेक अभ्यासकांचे ग्रंथसंग्रहही या ग्रंथालयात समाविष्ट आहेत. हे आहे ग्रंथालयाचं वस्तुसंग्रहालय. प्राच्यविद्या संशोधनामधल्या संशोधनाकरता अतिशय उपयुक्त ठरतील अशा प्राचीन वस्तू इथे अभ्यासाला मिळतात. हा आहे प्राचीन शिलालेख. अंदाजे इसवी सन 600 मधल्या एका खरेदीची पावती असा मजकूर याच्यावर लिहिलेला आहे. हा 3 पानांचा आणि 7 किलो वजनाचा ताम्रपट आहे. हे आहे भुर्जपत्र. यावरही काही दुर्मिळ असं लिखाण आपल्याला सापडतं. ही दुर्मिळ चित्र प्राचीन परंपरेची साक्ष देतात. काही अभ्यासक या ग्रंथालयाला कायम भेट देऊन सततच्या संशोधनात गढून गेलेले दिसतात. कित्येक जुन्या पोथ्या, हस्तलिखितं, पुराणं, वेद अशा गोष्टींचं इथे काळजीपूर्वक जतन केलेलं आहे आणि हेच या ग्रंथालयाचं वैशिष्ट्य आहे. इथे रामायणाच्या चिनी किंवा पर्शियन भाषेतल्या आवृत्त्या आपल्याला पाहायला मिळतात. नुसत्या भगवद्गीतेवरच इथे 3 कपाटं भरून वेगवेगळे ग्रंथ आहेत.
प्राचीन भारत, प्राचीन जग, प्राच्यविद्या, संस्कृत, संस्कृती, इतिहास, कला अशा अनेक विषयांचे संशोधक या ग्रंथालयात नियमितपणे येत असतात. हे आहे नाशिकचं सार्वजनिक वाचनालय. या वाचनालयाला 150 वर्षांची समृद्ध परंपरा आहे. या वाचनालयाच्या तळमजल्यावर नियतकालिकांचा मुक्तद्वार विभाग आहे. इथे सुमारे 200 नियतकालिका येतात. ही मुक्तद्वार सेवा विनामूल्य उपलब्ध केलेली आहे. तुकोबांनी सांगितल्याप्रमाणे शब्दांचं धन तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम ही सार्वजनिक वाचनालयं करत असतात. मुक्तद्वार विभागाशेजारीच हा आहे बालवाचक विभाग. याचेही अंदाजे 500 सभासद आहेत. दुसऱ्या मजल्यावरचा हा आहे दुर्मिळ ग्रंथ आणि संदर्भ विभाग. नाशिक आणि परिसरातल्या अनेक नागरिकांची या संदर्भ विभागामुळे फार मोठी सोय झाली आहे. गेल्या 150 वर्षात जमा झालेले मराठी, संस्कृत, इंग्रजी भाषेतले शेकडो संदर्भ ग्रंथ या ठिकाणी अत्यंत नेटकेपणे ठेवलेले आहेत. नागरिक त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर करतात. या जागी टिपणं काढण्यासाठी किंवा संदर्भ बघण्यासाठी एक अभ्यासिका सुद्धा आहे. ग्रंथालयानं जुन्या लोकप्रिय नियतकालिकांचा संग्रह देखील अतिशय उत्तम प्रकारे जतन केलेला आहे. या नियतकालिक संग्रह विभागात ही अशी अनेक जुनी नियतकालिका आपल्याला बघायला मिळतात. या सार्वजनिक वाचनालयाचाच एक भाग आहे हे वस्तू संग्रहालय. या वस्तू संग्रहालयात जुनी शिल्प, चित्र, धातूच्या वस्तू, शस्त्र, नकाशे, पुरातन वस्तू अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. या ग्रंथालयाचा हा आहे पोथी विभाग.
त्या त्या विषयातल्या संशोधकांना त्याचा उपयोग होतो. वाचनालयाचीच स्वतंत्र विद्यार्थी अभ्यासिका देखील आहे. विद्यार्थ्यांना उपयुक्त अशी पुस्तकं आणि शांत अभ्यासू वातावरण हे या विद्यार्थी अभ्यासिकेचं वैशिष्ट्य आहे. या अभ्यासिकेचे सुमारे 800 सभासद आहेत. सार्वजनिक वाचनालयाचा हा आहे मुख्य देवघेव विभाग. इथून घरी वाचण्याकरता पुस्तकं दिली जातात. सुमारे 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह या ग्रंथालयामध्ये आहे आणि हजारो वाचक या ग्रंथालयाच्या विविध सेवांचा लाभ घेत आहेत. वाचनालयाच्या व्यवस्थापकांची जागा देवघेव विभागाच्या समोरच आहे. या खोली शेजारी आहे संगणक कक्ष. इथेही सर्व पुस्तकांच्या तालिकीकरणाचं काम खास करून मराठी भाषेत चाललं आहे. उदाहरणार्थ कुसुमाग्रज हे नाव टाईप केल्यावर त्यांच्या उपलब्ध पुस्तकांची यादी आपल्याला मिळते. त्यातल्या एखाद्या पुस्तकावर क्लिक केल्यानंतर त्या पुस्तकाची पुढची सगळी माहिती या संगणकावर आपण पाहू शकतो. विविध चर्चा, परिसंवाद, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही वाचनालयातर्फे केलं जातं. नाशिकच्या या सार्वजनिक वाचनालयाबद्दल बोलताना कुसुमाग्रज म्हणतात,
आणि मला नेहमीच असं वाटतं की चांगला लेखक होण्यासाठी अगोदर मनुष्य चांगला वाचक असावा लागतो. त्याच्यामध्ये लेखनाचा पाया घातला जातो. तेव्हा असा हा पाया जर कुठे घातला गेला असेल माझ्या लेखनाचा, तर तो या वाचनालयात घातला गेलेला आहे. आणि म्हणून ही वाचनालय ही संस्था मला एक अल्मा माटर सारखी म्हणजे मातृसंस्था अशी वाटते. तेव्हा आज
अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची ग्रंथालयं शास्त्रज्ञ संशोधकांपासून ते सामान्य माणसांपर्यंत सर्वांचं आयुष्य समृद्ध करत असतात. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने असं म्हणताना तुकोबांनी शब्दांना प्रत्यक्ष देव मानलंय आणि शब्द जर देव असतील तर ग्रंथालय म्हणजे देवालय, मंदिरांइतकीच पवित्र, पूज्य आणि म्हणूनच नित्य स्मरणीय.